जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं खरं तर आपण आज कुरुल येथील जिल्हा परिषद पंचायत गटावर उभे असलेले भाजपचे दावेदार उमेदवार सचिन जाधव यांची प्रतिक्रिया घेणार आणि गावभेट दौरा करत असताना त्यांना मिळतो तो प्रतिसाद, कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतो आणि त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेण्यासाठी आज आलेलो आहोत. त्यांची नाव पार्श्वभूमी आपण जाणून घेऊया.
नमस्कार.
तुम्ही गावभेट दौरा करत असताना कशा पद्धतीने तुम्ही गावभेट दौरा केला आणि लोकांना समोर जाण्याचा
जिल्हा परिषद कुरुल गटामध्ये भाजपकडून मी निवडणूक लढवताना लोकांना समोर समक्ष भेटून प्रत्येक मतदाराला मी विनंती केली आहे की कमळाला मतदान करा येणाऱ्या पाच तारखेला. आणि सगळ्यांना भेटताना त्यांनी त्यांच्या काय अडीअडचणी सांगितलेल्या आहेत, त्या सगळ्या आम्ही व्यवस्थित लिहून घेतलेल्या आहेत आणि निवडून आल्यानंतर त्या सगळ्या अडचणींचा मी पाठपुरावा करणार आहे. ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, म्हणजे कुठं रस्ता करायचा आहे किंवा काय, तर ती कामं मी माझ्या वैयक्तिक याच्यातून चालू पण केलेली आहे. आणि लोकां
वैयक्तिक कामं तुम्ही चालू केली म्हटलं त्या कुठल्या कुठल्या गावात चालू केली?
कातेवाडीमध्ये एक कच्चा रस्ता होता, त्याचं थोडंसं मुरमीकरण वगैरे, म्हणजे तिथे शाळेला विद्यार्थ्यांना जायला अडचण होती, बस जाऊ शकत नाही किंवा त्यांच्या सायकली जाऊ शकत नाही, तर हे अडचण म्हणजे खूप महत्त्वाची आहे. ते त्यासाठी मी इमिजिएटली समोरच त्यांचा निर्णय घेतला की तिथं जे सी बी लावून आणि थोडं टिपर लावून थोडंसं मुरुम टाकून लेवल करून एक जाण्या प्रवासायोग्य रस्ता तो करण्याचा प्रयत्न मी केला आहे.
भाजपमध्ये तुम्ही प्रवेश घेतल्यानंतर कोणत्या कोणत्या गावाला भेट दिली?
मी कुरुल जिल्हा परिषद गटातील सर्व गावांना भेटलो आणि सर्व गावं ऑलरेडी माझ्या संपर्कातलीच आहेत, कारण आपला जकराया कारखाना वटवटेला असल्यामुळे त्या कारखान्या माध्यमातून ऊस उत्पादक शेतकरी माझ्या संपर्कात पंधरा वर्षापासून आहे. परंतु राजकीय भूमिका मी आत्ता प्रथमच घेतली आहे आणि विकासासाठी भाजपमध्ये प्रवेश करून येणाऱ्या कालावधीमध्ये जो काही जिल्हा परिषद गट आहे आपला, त्या गटामध्ये जास्तीत जास्त निधी आणून जास्तीत जास्त सोयीसुविधा नागरिकांना करून देणे हा माझा उद्देश असणार आहे.
खरं तर तुम्ही फिरत असताना, गावभेट दौरा करत असताना काय काय समस्या तुम्हाला जाणवून आल्या? कारण दक्षिण भागाचा विकास झाला नाही असं बोललं जात आहे, त्या अडचणी.
दक्षिण भागाचा विकास खरंच झालेला नाही, कारण मागच्या तीस चाळीस वर्षामध्ये आता मी फिरत असताना वाड्या वस्त्यावर ज्यावेळी फिरतो त्यावेळी पाणंद रस्ते असेल किंवा इंटरनल कनेक्टिंग रोड्स असतील गावांचे, आता कातेवाडीवरून शाळेला येणार रस्ता असेल किंवा परमेश्वर पिंपरीवरून विरोड्याला जाणारा रस्ता असेल, कातेवाडीवरून विरोड्याला जाणारे रस्ते असतील, असे जे अंतर्गत रस्ते आहेत त्याची फार दुरवस्था आहे. त्याच्यासाठी आपल्याला एक वेगळं रोड नेटवर्क करून एक वेगळा निधी आणून ते काम करावं लागणार आहे. रस्त्यांची फार मोठी गरज आहे. दुसरी गरज आहे ती वीज. वीज म्हणजे की बऱ्याचशा ठिकाणी ट्रान्सफॉर्मर ओव्हरलोडेड आहे, तिथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर द्यावे लागते. आता कातेवाडी कुरुल जो महादेववाडा आहे तिथं तेहतीस केव्ही सबस्टेशनचा लोडच जास्त होतो, तर तिथं ॲडिशनल तेहतीस केव्ही करावं लागेल. तर आपण आता वटवट्याला दोनशे वीस केव्हीचं मोठं स्टेशन एम एस टी सी एलकडून अप्रूव्ह करून आणले, तर त्याच्यानंतर तिथल्या जे विजेचा दाब आहे, जो व्होल्टेज आहे, त्याचा जो करंट आहे तर तो चांगला मिळेल आणि आपल्या शेतकऱ्यांना वीज पुरवठा सुरळीत आणि चांगल्या उच्च दाबानं मिळाल्यानंतर त्यांना मोटारी वगैरे चांगल्या चालतील, त्यांचे पाण्याचा प्रश्न मिटेल. तिसरा प्रश्न आहे तो पाण्याचा. पाण्याचा असा की कॅनॉलच्या पाण्याचा, म्हणजे की आता इथून जो मुख्य फाटा कुरुलवरून गेलेला आहे त्याच्यावरून साधारण आमच्या तिकडच्या वडदेगाव असेल, बेगमपूर असेल, एनके असेल, वटवटे असेल, सोहाळे असेल, वाघोली वाघोलीवाडी आहे, या गावांना पाणी तिकडे टेलला असल्यामुळे पाणी कमी मिळतं. तर त्यासाठी सुद्धा पाटबंधारे विभागाकडे पाठपुरावा करून तिकडे पाण्याचा जो सप्लाय आहे तो वाढवणं फार गरजेचं आहे आणि लोकांच्या मध्ये अवेअरनेस तयार करून आपल्याला त्यांच्या पिकाची म्हणा किंवा पाण्याची जी गरज आहे ती भागवणं माझी जबाबदारी असणार आहे.
पण ठळक मुद्दे काय काय असणार आहेत आता तुमची निवडणूक?
ठळक मुद्दे तीनच माझ्या दृष्टीने आहेत: रस्ते, वीज आणि पाणी. आणि जिल्हा परिषदच्या ज्या शाळा आहेत त्यांचं काय काही ठिकाणी काही अडचणी आहेत तर त्याही सोडवाव्या लागतील. आणि काही ठिकाणी अंगणवाडी वगैरे नाही आहेत, काही वस्त्यांवरती तिथं अंगणवाड्या बांधून द्याव्या लागतील, असे मुद्दे आहेत.
एकंदरीत आपण आता सचिन जाधव यांची प्रतिक्रिया घेतली. त्यांनी दक्षिण भागाचा विकास झाला नाही आणि माझ्या माध्यमातून दक्षिण भागाचा विकास नक्कीच करण्याचा प्रयत्न करेन. आणि जो गावभेट दौरा करत असताना त्या गावभेट दौऱ्यामध्ये मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय अशा पद्धतीने म्हटले आहे. आणि लगेच आपण काही दिवसामध्ये.